जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न होते, त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. सर्वात आधी प्रश्न होता, जाहिरात ऑक्टोबरमध्ये निघेल का? तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीची ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने तयारी करायची आहे त्यांनी Umang Career Academy Thane या ठिकाणी संपर्क करू शकता. संपर्क नंबर सर्व काही तुम्हाला बॅनरवरती दिलेला आहे. पोलीस भरतीची तयारी तुम्ही आत्तापासूनच करू शकता. आता बघा, पोलीस भरती संदर्भात अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न. सर्वात आधी आहे, जाहिरात कधी येईल आणि वय वाढून भेटेल का? बघा मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिराती संदर्भात तुम्हाला मी याच्या अगोदर सुद्धा सांगितलं होतं, जोपर्यंत गव्हर्नमेंटचा जी आर निघत नाही तोपर्यंत जाहिरात येणार नाही. एवढं तर निश्चित आहे की दहा हजार पेक्षा जास्त, बघा एवढं तर निश्चित आहे, तुम्हाला मी सांगू इच्छितो की जाहिरात जी आहे ती दहा हजार पेक्षा जास्त पदांची होणार आहे. म्हणजे साधारणतः पंधरा हजार पदं सुद्धा या ठिकाणी असू शकतात. दहा ते पंधरा हजार पदांसाठी महाराष्ट्रातील पोलीस भरती होणार आहे. आणि यामध्ये वय वाढवून संदर्भात मी याच्या अगोदर क्लिअर, मी सगळ्या गोष्टी काय असं असतं क्लिअर करत असतो की वय वाढूच्या संदर्भात जर तुम्हाला सांगायचं ठरलं तर कदाचित तुम्हाला वय वाढून भेटू शकते, परंतु शंभर टक्के भेटेल याची मी गॅरंटी देऊ शकत नाही. कारण जे वय वाढ आहे ते सर्व गव्हर्नमेंटच्या हातामध्ये आहे. गव्हर्नमेंटने ठरवलं तर तुम्हाला नक्कीच वय वाढवून देणार. आता अनेक विद्यार्थी आहेत ज्यांचं यावर्षी वय संपलेलं आहे, त्यांना पोलीस भरतीची तयारी करता येईल का? बघा, सर्वात आधी मी सांगेल, जे ओपन कास्टचे विद्यार्थी आहेत त्यांना वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षापर्यंत तुम्ही पोलीस भरती देऊ शकतात आणि जे कास्टमध्ये येतात त्या सर्वांना तेहतीस वर्षापर्यंत पोलीस भरती देता येते. मग या कास्टमध्ये कोण कोण आलं? ओपन जर सोडलं O B C, S C, S T, N T A, N T B, S B C, त्याच्यानंतर आता S C, S C B सीचं सुद्धा या सर्व विद्यार्थ्यांना तेहतीस वर्षापर्यंत वय देता येतं एक्झाम पोलीस भरतीची. जर वय वाढून दिलं तर आणखी तुम्हाला एक दोन वर वर्ष या ठिकाणी कंजेक्शन भेटू शकतं, पण शंभर टक्के वय वाढून देतील याची मी गॅरंटी देणार नाही. मी तुम्हाला क्लिअर सांगतोय, वय वाढीसाठी प्रयत्न चालू आहेत आणि सरकारकडून सुद्धा सकारात्मक प्रतिसाद आपल्याला मिळतोय. म्हणजे कदाचित तुम्हाला वय वाढून भेटू सुद्धा शकते, पण शंभर टक्के सांगू शकत नाही. ॲज अ तुम्ही ग्राउंड याच्या अगोदर तुमचे खूप प्रॅक्टिस झालं असेल तर थोडी थोडी प्रॅक्टिस चालू ठेवा, एक दोन तास ग्राउंडसाठी काढा, बाकीचा तुमचा अभ्यास झालेलाच आहे. जेव्हा जाहिरात प्रसिद्ध होईल त्यावर जर वय वाढून दिलं तर फुल टाइम तुम्ही पोलीस भरतीची तयारी करू शकता. आणि जाहिरात कधी येईल बघा, मी याच्या अगोदर क्लिअर सांगितलेलं आहे की जाहिरात कधी येईल, जोपर्यंत शासन निर्णय येत नाही तोपर्यंत काही सांगू शकत नाही. पण एवढं निश्चित आहे, संपूर्ण महाराष्ट्रामधून संपूर्ण पोलीस आयुक्तालयामधून रिक्त पदांचा अहवाल मागवण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या दोन्ही वर्षाची पोलीस भरती एकत्रित राबवण्याची सरकारचा मनसुबा दिसतोय आपल्याला. याच्यावरून जवळपास पंधरा ते वीस हजार जागा रिक्त होत आहेत. त्यामुळे कदाचित पंधरा ते वीस हजार जागांसाठी पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महा मोठी पोलीस भरती आपल्याला दिसायला भेटेल. पण याच्यासाठी तुम्हाला संयम ठेवण्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही, कारण पोलीस भरतीचा दुसरा अर्थच आहे संयम ठेवणं. जेवढं तुम्ही संयम ठेवाल तेवढं तुमचा या ठिकाणी फायदा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता महत्त्वाचा मुद्दा पुढचा एक होता, अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न असा होता की सर तुम्ही ऑनलाईन क्लास कधी चालू करणार आहात, ऑनलाईन क्लास कधी चालू करणार आहात, अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न होता. बघा मित्रांनो, ऑनलाईन क्लास आता सध्या काय चालू आहे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. ऑनलाईन क्लास भरपूर झालेले आहेत, भरपूर ठिकाणी मुलं क्लास जॉईन केलेले आहेत. त्यामुळे या प्रश्नाकडे थोडंसं आम्ही दुर्लक्ष करत होतो. पण जर विद्यार्थ्यांची मागणी असेल की सर तुम्ही पुन्हा एकदा जसं दोन तीन वर्षापासून तुम्ही कंटिन्यू ऑनलाईन क्लास घेतलात आणि अनेक विद्यार्थ्यांचं करिअर घडवण्यामध्ये सहकार्य केलं, तर तुम्ही नक्कीच जास्तीत जास्त कमेंट करायचं आहे की ऑनलाईन क्लास चालू करा म्हणून. आणि आपलं व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही बोलू शकतात. जर जास्त मुलांचा रिप्लाय आला तर एक ऑग-, ऑक्टोबर पासून एक ऑगस्ट पासून आपण ऑनलाईन क्लास चालू करूयात. जर तुमची सर्वांची इच्छा असेल तर एक ऑगस्ट प-, एक ऑगस्ट पासून आपण ऑनलाईन क्लासचा विचार करूयात. बाकी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर तुम्हाला कोणताही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मांडू शकता, त्या प्रश्नांचे उत्तर मी शंभर टक्के तुम्हाला देईलच. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.